कुठलीच गोष्ट ती माझी टाळत नाही, प्रत्येक गोष्ट ती ऐकते. बोलत राहिलात ना मुलांशी, कम्युनिकेट करत राहिलात ना, तर तेवढंच ते तुमचा बॉन्ड घट्ट होतं आणि तुमचं ते ऐकतात. हे काय? एम फॉर मम्मी. ओ हो, वा वा, एम फॉर मम्मी. सो हे अशा प्रकारे तिचं सगळं लर्निंग मी घेत असते. काय काय आयडिया लावून त्यांना खेळवावं लागतं, त्याच्याशिवाय काही पर्याय नाही, त्याच्याशिवाय ते एंगेज होऊ शकत नाही. मग ते स्क्रीन पण मी तिला दाखवते, असं नाही की मी तिला टीव्ही दाखवत नाही, दाखवते पण लिमिटेड वेळी दाखवते. ठरवून आम्ही तिला काही शिकवलं नाही, पण खेळता खेळता ती सगळ्या गोष्टी शिकलेली आहे. सो याचा मला आनंद वाटतो. आणि तिचं वय फक्त आत्ता वीस महिने आहे. सो गुड मॉर्निंग, आज सुट्टी आहे तर म्हटलं तुमच्यासाठी व्लॉग बनवावा. खूप दिवस झाले माझे जरा कंटिन्यू व्लॉग येत नाहीयेत, कारण शूट करायला वेळ नाही आणि त्याहीपेक्षा एडिट करायला वेळ नाही. पण आज खास वेळ काढून मी म्हटलं तुम्ही विचारलेल्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करावा. तर तुम्ही मला विचारलं की याराचा अभ्यास कसा करवून घेतेस, तिच्याकडनं काय काय ॲक्टिव्हिटीज करून घेते, हे सगळं जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ थोडा मोठा झालेला आहे, पण मी ज्या ॲक्टिव्हिटीज करून घेते त्या जर तुम्ही करून बघितल्या तुमच्या मुलांसोबत तर नक्की त्या वर्क करतील असं मला वाटतं. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. सो बऱ्याच जणांनी मला विचारलं की याराचं एज किती आहे. यारा वीस महिने पूर्ण झाले, मे मध्ये तिचा बर्थडे असतो. आणि असं काही मुद्दाम ठरवून आम्ही तिला काही शिकवलं नाही, पण खेळता खेळता ती सगळ्या गोष्टी शिकलेली आहे. सो याचा मला आनंद वाटतो. आणि तिचं वय फक्त आत्ता वीस महिने आहे. सो बऱ्याच जणांनी असंही विचारलं मला की ती नर्सरीत जाते का किंवा कुठल्या प्ले ग्रुपला जाते का, तर नाही. आणि एवढं तिला येतं ते तर इतकं बेसिक आहे की तुम्ही आपण घरी घेऊ शकतो सगळ्या गोष्टी. एबीसीडी असेल, कलर्स असतील, शेप्स असतील, लाईन्स असतील आणि नंबर्स असतील, हे तर इतकं बेसिक आहे की तुम्ही घरी घेऊ शकता. आणि मला तरी बऱ्यापैकी वेळ मिळत नाही, पण जर तुम्ही घरी असाल तर आरामात त्यांना खेळता खेळवता सगळ्या गोष्टी त्यांच्याकडनं पाठ करून घेऊ शकता. म्हणजे स्वयंपाक जरी बनवत असलो तरी ही कुठली भाजी आहे, किंवा काही खेळत असलो आपण तर हा कुठला कलर आहे, हा कुठला शेप आहे, अशा गोष्टी विचारलं तरी त्यांच्या लक्षात राहतं. आणि ती त्यांच्या लक्षात आलं की सगळ्या गोष्टी आपोआप लर्न होतात. सो अशीच ती शिकली आहे, वेगळे मी काही एफर्ट्स घेतले नाही. हां, पण एफर्ट्स तर आहेच आहे, असं नाही म्हणू शकत की एफर्ट्स नाही आहे, एफर्ट्स आहेत आहे, आहेच आहे. आपल्याला न थकता त्यांच्याकडनं वारंवार हे सगळं करून घ्यावं लागतं. असे माझ्याकडे फ्लॅश कार्ड्स आहेत फ्रुट्स आणि व्हेजिटेबल्सचे. तर मी आधी तिला फक्त ते दाखवले आणि आता आम्ही सरप्राईज गेम म्हणून त्याला वेगवेगळ्या पद्धतीने सगळं आम्ही एकच खेळणी वेगवेगळ्या पद्धतीने तिला खेळवतो. दाखव ग.
हा यारा surprise
Surprise surprise, what is this? दाखवा. कॅरेट आहे का खरंच? हो रे, कॅरेट आहे बाबा. ही आमची दीप्ती असं रिव्हिजन घेत असते तिचं.
surprise
radish double आला.
ready
काय? मशरूम.
mushroom
हे काय? M for mummy.
ठीक आहे, चल, ठीक आहे, ठीक आहे.
ओ हो, वा वा, एम For mummy.
A B C D मध्ये एम सारे, ठीक आहे, चल. M for mummy, very good.
बाहुली. हो हो, कोणी काढली ग ती बाहुली? दीप्तीने काढली. हो हो, बघू जरा बाहुली कशी आहे. वाव. सो अशा प्रकारे आम्ही तिला वेगवेगळ्या ड्रॉइंग काढून दाखवतो. काय हे?
गाडी.
मुग्ध दादाने गाडी काढली आहे. ओ हो, आमचा मुकेश आहे, त्याने हे ड्रॉइंग करून दिले, तर तिला लक्षात आहे कोणी काढले, हो ना? हो हो, अम्ब्रेला नाही आहे ते, फ्लावर आहे बेटा. हा,
अम्ब्रेला.
ओ चांद मामा, स्टार, यांच्याशिवाय तर पानच हालत नाही आमचं खेळण्यातनं. बघितलं? प घेतली प.
आणि दुसरं बघ.
कोकोमेलन लावा, हे फ्रूट चाट लावा, लावा.
घे.
व्हेरी गुड, लावा लावा लावा, फास्ट अँड फास्ट. चला चला लवकर.
Very good.
नम नम नम.
हा, this is
पेर.
fruit chaat complete.
So असं काही तिने टास्क कंप्लीट केला की आम्ही क्लॅप फॉर यारा कायम म्हणत असतो, तिला एनकरेज करत असतो आणि त्याच्यामुळे तिला वारंवार अशा गोष्टी करायला परत परत आवडतात. हे आमचं एक बाळ, हा, जे याराला बघून बघून हुशार झालंय आता, हो की नाही? टॉईजला काही कमी नाहीये, सारखे शोधावे लागतात आम्हाला आणि तेच तेच टॉईज मी परत परत यूज करते, फक्त थोडंसं डोकं लावावं लागतं. आता हे एग्ज होते, कलरफुल एग्ज, त्याच्यावर असे स्टिकर पण आणले होते मी, जे आता गेलेत खेळून खेळून. सो कलरफुल एग्ज होते, त्यात आम्ही नंबर्स टाकतो किंवा हे असे लेटर्स टाकतो आणि तिला खेळायला देतो आणि चार्टमध्ये लावायला लावतो.
Wow
लाव, कुठे काय निघालं? ए wow,
wow, A for very good Yara.
very good.
हा, this is काय? Wow, P P बोलली.
B पी बोलली की बी?
पी फॉर
नाही, बी बोलली ना.
बी बोलली. ओके, बी, बी फॉर हा, अरे हा, सॉरी.
हा,
हा, this is surprise.
तू कर सरप्राईज कर. हा, काय सरप्राईज दाखव, कुठलं लेटर दाखव, पटकन पटकन दाखव. काय निघालं, काय निघालं?
जरा लेटर दाखव बाळा. देखो देखो क्या है.
नाही, काय ते?
अरे जे
हा, what is this? Wow, C for
काय? Wow, place your C.
काय ना.
Where काय काय? ऑक्टोपस. अरे बाप रे बाप. सो आता जास्त नाटकं सुरू झालेली आहेत आमची. खूप आम्ही तिला छळतो अशा प्रकारे. तिचा मूड असेल ती सगळ्या सगळे टास्क एकदम व्यवस्थित करते. सो अशा प्रकारे आम्ही तिला भरवतो पण, सकाळी खेळवतो, संध्याकाळी खेळवतो. सो असं सगळं चालू असते तिची शाळा. सो हे अशा प्रकारे तिचं सगळं लर्निंग मी घेत असते आणि आमची दीप्ती जी आहे ती तिचं सगळं रिव्हिजन घेत असते दिवसभर मी घरी नसल्यावर. सो असं काय काय आयडिया लावून त्यांना खेळवावं लागतं, त्याच्याशिवाय काही पर्याय नाही, त्याच्याशिवाय ते एंगेज होऊ शकत नाही. मग ती एंगेज असते तेव्हाच मी तिला भरवते. स्क्रीन पण मी तिला दाखवते, असं नाही की मी तिला टी व्ही दाखवत नाही, दाखवते पण लिमिटेड वेळी दाखवते. अगदीच मग घाई असेल, भरवायचं असेल तेव्हा मी तिला टी व्ही लावते. पण असंच त्यांना एंगेज करणं गरजेचं आहे, तरच ते शांत राहतात आणि त्यातून त्यांचं लर्निंगही होतं. आणि मला असं वाटतं की त्यांना लर्निंग टॉईज जास्त दिले पाहिजे आपण, ते यूज टू होतात त्याच्यासोबत, भले ते वेळ घेतात आणि आपल्यालाही त्यांना खेळवायला मजा येते.
हम्म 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 नाही पाहिजे. यारू, हे कुठला शेप आहे?
हे कुठला शेप आहे?
शेप कुठला आहे बच्चा?
ती तिला त्रास देते, गार्डनला घेऊन जाते, स्लायडिंग करते. यारा तू स्लायडिंग कसं करते? पळ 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 पळ, हे चाललेलं आहे पळ पळ तिचं. हा चल, ए ब्रदर म्हण चल. हो, हॅपी टू you खाणार.
Very good. आणि अंडू कुठे? अंडू, वेअर is अंडू? अंडू eggs. Oh, very good. यार हे कुठे? राईस कुठे? राईस हे काय? डान्सिंग. यारा कशी डान्स करते?
हा ही काय करते? मम्मम पिते, ड्रिंकिंग वॉटर.
काय काय विसरली.
ते ते ड्रिंकिंग बघून आता आम्हाला मम्मम प्यायचं आहे ना. करते
काही हिला सांगणार
हा, जेवण करती रे बाबा. कोण कोण आहे? आप्पा. व्हेरी गुड. आमचे आप्पा आहे जे फार्मर आहेत हो ना, जे पोमोग्रानेट देतात याराला. ही कोण आहे? हर्षली मावशी जी टीचर आहे. Very good. हा कोण आहे?
काय ते?
डाकिया. हा दुधूवाला. हा पोलीस काका. Very good. आणि हे कोण चालवतोय गाडी?
कशी तिला सांग रडू नको, असं ठेव, असं सांग तिला.
सो अशा छोट्या छोट्या स्टोरीच्या बुक्स आहेत माझ्याकडे, त्या पण मी तिला रोज वाचून दाखवते. मिरची ताई, हा मम्मीची स्कूटर आहे, बरोबर. आणि तिला पण आता ना या सगळ्या गोष्टींची सवय झाली आहे. सो ती बोर झाली नाही की झाली की हे बुक्स घेऊन बसते आणि स्वतःच वाचत बसते. हो मम्मी, हो मम्मीचं स्कूटर आहे ते, बरोबर. Very good. हा मम्मीचं स्कूटर आहे, बरोबर. पप्पाची कार कुठे बाळ? वा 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 वा. एरोप्लेन. हा हा कसा जातो एरोप्लेन?
यारा ट्रेन कुठे? ट्रेन.
गेला. आणि ट्रेन कशी जाते? झुक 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 ब पॉम झुक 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 झुक. हम्म टोमियो. हा टोमियो ना मग हो ना. हा potato, chilli, carrot, pumpkin, onion. नम नम नम. प्रत्येक गोष्ट खायची असते आम्हाला. हे अशी. कुठे तुझी छोटी नाव? हो हो माझी छोटीशी नाव, माझी छोटीशी नाव. आणि बऱ्यापैकी गाणी तिला लर्न झाली टीव्ही मधनं. सो धर ग. सो बऱ्यापैकी गाणी ती पाठ केली आहेत तिने. आणि झोपवताना विशेष म्हणजे ती सगळं हे मला रिपीट करायला लावते. एक तास घेते झोपायला कम्प्लीट. त्यामुळे मी सगळी गाणी पाठ केलेली आहेत तिच्यासाठी. सो लोरी सॉंग्स म्हणून मी एबीसीडी ती मला म्हणायला लावते, चंदामामाचे सगळे गाणे म्हणायला लावते, सगळं पेज ती जे पुस्तकात बघते त्याचं रिव्हिजन ती मला घ्यायला लावते रात्री. चंदारे चंदारे कभी तो जमी परा, हे पप्पांनी गाणं म्हणून दाखवलं तेव्हापासून तेच गाणं आता आम्हाला म्हणायचंय. त्यामुळे झोपताना पण तिचं ते लक्षात राहतं. आणि सध्या तरी तिच्या आजूबाजूला सगळ्या याच गोष्टी तिला दिसतात. बाहेर पण गेलं तर आईस्क्रीम दिसतं, स्कूटर दिसते, रिक्षा दिसतं, आणि ते बुकमध्ये ती बघते तेच ती सगळं बाहेर रिपीट करते. त्यामुळे तिला ते सगळं इझिली लक्षात राहतं असं मला वाटतंय. तिला पण दीप्तीने जर काही जेवायला बनवलं तर तिला आम्ही सारखं म्हणत असतो की बेटा बुकमधलं तू काय खातेस, सूप खातेस का किंवा काय खातेस, एक सेकंड. सो हे असं तिच्याकडनं मग सूप बनवलं तर हे बघ हे सूप तुला खायचंय, राईस तुला खायचंय. सो बुकशी रिलेटेड आपण त्यांना जर सांगितलं तर ते इझिली त्यांच्या लक्षात राहतं. पळा.
आणि खाणं म्हणजे ती सगळं खाते असं काय.
हम्म. हा, खायला पण सगळं.
हा, काही बनवलं तर असं नाटकी नाही करत ती की मला हे नको ते नको, काही मी आवडीने बनवते तर ती खाते, कधी रडत नाही.
हा
हा, कधीतरी ती बोर झाली तर मला हे नको, मी मग तिला वेगळी व्हेरायटी ट्राय करते की हे बनवतो करत ताई मला पाठवतात व्हॉट्सअपवर की दीप्ती आज बघ यारा ट्राय करून.
बरोबर.
मग मी परवा मुगाचे डोसे केले होते तिला, मग तिने जरा आवडीने खाल्ले त्या दिवशी.
हो.
मग ते मला आवडतं तिला वेगवेगळं बनवून द्यायला खूप आवडतं.
नाही, दीप्ती खूप तिची काळजी घेते. मी एकदम बिंदास्तपणे तिच्यावर मी सोडून शूटला चालल्या जाते याराला. सो दीप्ती thank you, तुझ्यामुळे माझं खूप मोठं <laughs> टेन्शन हलका झालेलं आहे. आणि गार्डनला पण दीप्ती खूप तिला खेळवते, तिचे व्हिडिओ पण ती खूप काढते, फोटो पण काढते. असं नाही की फक्त अभ्यासच, सो ग्राउंड ऍक्टिव्हिटीज पण तिच्याकडनं आम्ही खूप करून घेतो. म्हणजे दीप्ती तर नेतेच तिला गार्डनला दो दररोज. सो स्लायडिंग असेल, काही झोका असेल. आणि मी पण संध्याकाळी जर लवकर घरी आले तर जेवण केल्यानंतर माझाही वॉक होतो, म्हणून तिला खाली घेऊन जाते. मग तिला धावायला लावते, रेस करायला लावते, रनिंग करायला लावते. सो हे वेळ काढून करावंच लागतं, जरी आपण किती थकून आलो, काही जरी झालं तरी. मला खूप जणांनी क्वेश्चन केलं की तुम्हाला कधी वेळ मिळतो आणि कधी तुम्ही हे सगळं करता. सो वेळ काय काढावाच लागतो आई वडिलांना मुलांसाठी. आणि आता काय मूल आहे, शेवटी त्यांच्याकडे खूप काळजीने आपल्याला बघावं लागतं, लक्ष द्यावं लागतं. सो मी देण्याचा प्रयत्न करते. मला माहित नाही माझ्याही काही चुका होत असतील, असं नाही की मी सगळं परफेक्ट करते. सो चुका होतच असतील, पण बेस्ट देण्याचा मी प्रयत्न करते. मला कायम असं वाटतं की मी बाहेर जाते तर तिला काही कमतरता, तिला काही कमी पडू नये किंवा तिच्या शिक्षणात किंवा तिच्या खाण्यापिण्यात माझ्याकडनं दुर्लक्ष होऊ नये याची मी काळजी घेते खरं तर. म्हणून मी जास्त आग्रहाने वेळ काढून सगळ्या गोष्टी करते. सो तुम्ही पण वर्किंग विमेन असाल तर येईल, आई घरी नसली तरी आल्यानंतर तिच्यासोबतचा काळ खूप तिला छान वाटेल किंवा मुलाला छान वाटेल. सो तेच आपण करू शकतो, जास्तीत जास्त त्यांना सिक्युरिटी देण्याचा, त्यांच्या जवळ राहण्याचा प्रयत्न करू शकतो घरी आल्यानंतर. कैलाश असेल, मी असेल, आमचं कितीही महत्त्वाचं काम असलं तरी ती जवळ आली की आम्ही कितीही महत्त्वाचं असलं तरी फोन बाजूला ठेवून तिला अटेंड करतो, ती काय म्हणते याकडे आम्ही लक्ष देतो. सो तसं एक आमचं कम्युनिकेशन खूप चांगलं डेव्हलप होतं. कितीही इम्पॉर्टंट मेसेज करायचा असेल तर आम्ही तो दोन मिनिटाने करतो, तिचं तिच्या प्रश्नाचं उत्तर दिल्यानंतर करतो. सो तिची प्रत्येक गोष्ट मला समजते, ती काय बोलते. भलेही कैलाशला एक वेळ कळणार नाही, दीप्तीला कळणार नाही, पण मला खूप बारकाईनं ते लक्षात येतं की तिला काय म्हणायचंय.
सो हे कम्युनिकेशन तुमच्यात डेव्हलप झालं तर खूप मजा येते मुलांसोबत कम्युनिकेट करायला.
कुठे यारा?
आणि हल्ली बोलायला लागले तर मला कधी कधी खूप गोष्टींचं नवल वाटतं आणि आश्चर्य वाटतं. हे काय करते बा, बघितलं नवरी? हो, मी आंघोळ घातल्यानंतर तिला म्हणते ना सारखं नवरी बाई नवरी बाई. <laughs> सो यारा, आम्ही तुला एक गाणं शिकवलंय ना, डान्स शिकवलाय ना. दीप्ती आमची रील पण बनवून घेते तिच्याकडनं, हो ना यारा? मुंबईची बाय गाण्यावर डान्स कर ना बाळा. यारू
यारा बसून कर सारेगामा कर असं असं.
इकडे. सो याराला माझ्या सारेगामा पण येतं बाबा. चला लवकर. मी शक्यतो प्रयत्न करते तिला म्युझिक, डान्स, एबीसीडी सगळं सगळं कव्हर करण्याचा. सो तिला मी एक झायलोफोन आणून दिलाय, त्यात पण ती सारेगामा म्हणते आता आणि बऱ्यापैकी ती बरोबर वाजवते.
सारेगामा कर, सारेगामा कर असं बस.
बोल ग बेटा. आ काय झायलोफोन देऊ? नाही घे.
निघाल
हा काय बाळ हे काय?
यारा कशी बोलते तू, परत बोल.
So don't touch me.
अरे बापरे.
So आम्ही पसाऱ्याची अजिबात काळजी करत नाही, तिला हवा तेवढा आम्ही पसारा करू देतो.
टू थ्री पकड, catch. One two three,
So ground activity करून घेण्याचा पण आमचा प्रयत्न असतो.
one two. अरे बापरे, सिक्स मारा.
<laughs>
थ्री पकड यारा. वन टू थ्री पकड.
हे असे मॅग्नेटचे लेटर्स मी आणून दिलेत तिला, जेणेकरून या लोखंडी चेअर्सना ती लावते. सो हे असं मॅग्नेटचे टॉईज दिलेले, ती चालता बोलता कुठे कधीही लावू शकते. आता घोड्यावर बसली आहे तरी ती ते खेळते आणि येता येता कधीही लावते ती ते.
काय असं हे हवे तुला? हे घे, हे घे तुला लेटर घे.
सो अशामुळे त्यांच्या लक्षात राहतं, बाकी काही नाही. आणि एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मला एक जाणवलं की तुमचं मुलांशी बॉन्ड जर परफेक्ट असला ना तर तुमची कुठलीही छोट्यातली छोटी गोष्ट ते ऐकतात. हो, मुलांच्या प्रत्येक छोट्या छोट्या ॲक्टिव्हिटीजकडे तुम्ही लक्ष दिलात ना तर ते आपल्याला सांगत असतात. फक्त ते आपल्याला कळलं पाहिजे आणि त्यानुसार आपल्याला त्यांना ते देता आलं पाहिजे, प्रोव्हाइड करता आलं पाहिजे. म्हणजे टॉईज असू दे किंवा कुठली खाण्यापिण्याची गोष्ट असू दे. सो माझं खूप बारीक लक्ष असतं की ती काय करतीये. सो आपल्याला सतत डोळ्यात तेल घालून त्यांच्या ॲक्टिव्हिटीजकडे लक्ष द्यावं लागतं, त्यांचे माइलस्टोन आपल्याला समजून घ्यावे लागतात आणि त्यानुसार त्यांच्याशी वागावं लागतं. सो हे सगळं मी बेसिक करण्याचा प्रयत्न करते, त्यातूनच मुलं शिकतात. सो मी टॉईजची खूप काळजी घेते. मला आवडत नाही कुठलं काही हरवलं किंवा टॉईज काही गेलं, कारण तो अख्खा गेम वाया जातो आणि आपण जे करणार असतो ते त्यांच्याकडनं करून घेणार असतो ॲक्टिव्हिटी, त्या होत नाहीत. सो टॉईजची पण काळजी घ्या, जेणेकरून त्यांचं फेवरेट टॉईज असेल तर ते त्यातनं बऱ्यापैकी शिकत असतात. सो टॉईजची काळजी घेणं हा पण एक महत्त्वाचा पार्ट आहे आणि त्यातून ते शिकत असतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमची ही गाथा आहे ती पण याराचं बघून बघून बऱ्याच गोष्टी शिकली. सो फ्रेंड सर्कलमध्ये पण त्यांना पाठवणं किंवा जे सोबतचे आहेत त्यांच्यासोबत सगळ्या ॲक्टिव्हिटी करायला लावणं, तर वेगळं शिकवायची गरज पडत नाही. So thank you so much, तुम्ही यारावर एवढं प्रेम करता आणि तिला बघायला तुम्हाला कायम आवडतं. बट व्हिडिओ आला की माझ्या व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा, कारण की <laughs> थोडा मध्यंतरी गॅप होतो, पण तरीही मी प्रयत्न करते हे सगळं कव्हर करण्याचा. होपफुली तुमच्या बऱ्यापैकी प्रश्नांची उत्तरं यातनं क्लिअर झाली असेल. आणि असंच कुठल्या गोष्टी तुम्हाला जाणून घ्यायच्या असतील मुलांच्या एज्युकेशनबद्दल की तर मला कमेंट करून सांगा की कुठल्या विषयावर मी व्हिडिओ बनवू शकते. सो मलाही सोपं जाईल तुमच्या प्रश्नांची उत्तरं द्यायला. सो भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये.